हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसापासून आपला व्हिडिओ आला नाही, कारण माझी थोडीशी धावपळ झाली. शुभमला बाहेर जायचं होतं, त्याची करन्सी एक्सचेंज करणं असेल, शॉपिंग व इतरही काही किरकोळ तयारी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करायला वेळ नाही मिळाला. आणि इथून पुढे जे एक दोन व्हिडिओ येतील ते मी अगोदरच तयार केलेले होते, परंतु अपलोड करायला वेळ नाही मिळाला. आणि आता एक दोन जे स्टार्टिंगचे व्हिडिओ येतील ते मी अगोदरच केलेले होते. मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तयार होऊन आम्ही सर्व बाहेर चाललोय. कुठे चाललोय ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण. गाडी आज आमचे शुभम चालवणार आहे. सुरू झाला आमचा प्रवास. ऐश्वर्या, शुभम बघताय. शुभम ऐश्वर्याच्या चॉईसचे खरेदी करतोय. हे काही शर्ट आवडले ऐश्वर्याला. शुभम भाऊसाठी छान चॉईस करते ती. हा एक ऑलिव्ह कलरचा आहे आणि पाठीमागचा कोणता आहे रे?
Sky blue.
Sky blue.
44.
हा मला आवडला.
हा 44 नाही.
हा मिस्टरांसाठी घेतला. खूप साऱ्या व्हरायटीज, कलर सर्व काही बघायला मिळाले. पप्पांना आळस आला, कंटाळले बरं का पप्पा. फिरून फिरून थकले शुभमचे पप्पा, बसले. तो घेतलाय ना ग? घेतलाय तो. शुभम ड्रेस ट्राय करतोय. थोडीशी खरेदी झाली, बाकीची बाकी आहे. इतर शॉपमध्ये बघतो. सुपर मार्केटला आलो. सुपर मार्केटला थोडीशी खरेदी करायची होती. मिस्टर बिलिंग करताय. शुभमची व सर्वांची शॉपिंग झाली. आता त्र्यंबकेश्वरला.
त्र्यंबकेश्वर मंदिर. आजचे दर्शन. त्र्यंबकेश्वर मंदिर. आज पहिला श्रावणी सोमवार आहे, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे. दर्शन काही शक्य नाही आज. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे 12 महिने दर्शनासाठी गर्दी असते. त्र्यंबकेश्वरचं दर्शन नाही शक्य झालं, निवृत्तीनाथांचं दर्शन घेतलं. व्हाईट शर्ट छान दिसतोय कृष्णाला आपल्या, कलर छान वाटतोय. ऐश्वर्याला ब्लॅक, कृष्णाला व्हाईट, ब्लॅक अँड व्हाईट.
ज्ञान द्यायचा.
पोहोचलो आपण.
तो काय म्हटलं योगेश?
थोडी.
अरे यांच्याकडनं स्टेअरिंग सर नाही राहत, बाजूला गाडी जाते एका लेन मधून.
उद्या शुभम बाहेर चाललाय, त्याच्यामुळे त्याची मामी, मामा, अनु, अथर्व त्याला भेटण्यासाठी आले.
त्यांना भेटायला आलोय आम्ही आता.
तेच म्हटले, शुभमची मामी आज अचानक कशी काय आली? गोंडी.
बेबींना पण घेऊन आलोय शुभमला भेटवायला. आता ते इतक्या
त्याला मग गेलाय, त्याचे मित्र पण चालले ना. हा, या या, हा या. बाय कर गोंडी, बाय. चला या. हा, दोन्ही बॅगमध्ये टोटली 37 kg आपण वेट कॅरी करू शकतो. मोठ्या बॅगमध्ये 30 kg आणि छोट्या बॅगमध्ये 7 kg, असं 37 kg weight आपण कॅरी करू शकतो. तर त्यानुसार बॅग भरायची आहे, ती काही मला जमणार नाही. मग ऐश्वर्या आणि शुभम भरणार आहे, मी तोपर्यंत बाकीची तयारी करून ठेवते. ड्रेसचं कॉम्बिनेशन ऐश्वर्याने तयार करून ठेवले, कोणत्या शर्टवर कोणत्या जीन्स मॅच होत आहे. ही तयारी आमच्या शुभमसाठी चालली आहे.
हो का?
हो.
धन्यवाद शुभम.
अरे काय चाललंय रे, का मारतो माझ्या पोरीला शुभम?
पिवळा मुला.
दीदी, याची मदत नको करू ग, करू दे याला.
करून ठेवू का कर तू?
कर. संध्याकाळी जेवणाचा मेनू काजू करीची भाजी बनवायची आहे. तिची रेसिपी खूप सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यात बनविणार आहे. त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. काजू करी बनविण्यासाठी 2 मिडियम आकाराचे कांदे, 1 मिडियम आकाराचा टोमॅटो, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडंसं सुकं खोबरं, थोडेसे काजू, 1 चमचा खसखस, 1 चक्री फूल, थोडासा दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 2 तेजपान आणि 2 काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या. तेल तापविल्यानंतर पहिले काजू तळून घेतले. काजू तळल्यानंतर त्याच कढईमधले तेल काढून घेतले. त्यात कांदा परतत टाकला. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत परतला. आता तो काढून घेते. कांद्यासारखंच इतर साहित्य पूर्ण सोनेरी रंग होईपर्यंत चांगलं परतवून घेतलं. तयार मिश्रणाची चांगली बारीक पेस्ट बनवली. तेल सुटेपर्यंत मंद आचेवर पेस्ट चांगली परतवून घेतली. त्याच्यामध्ये किंचित हळद, 1 चमचा लाल मसाला, 1 चमचा मटन मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला टाकला व सर्व व्यवस्थित मिक्स केलं. नंतर त्याच्यामध्ये तळलेले काजू मिक्स केले. ग्रेव्हीमध्ये काजू घातल्यानंतर गरम पाणी, कस्तुरी मेथी, मीठ टाकले. 5 मिनिटं उकळल्यानंतर तयार झाली काजू करी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.